नमस्ते भाऊ. निवडणूक म्हणजे मोठी गंमत असते. या निवडणुकीमध्ये फक्त परकेच एकमेकांविरुद्ध लढतात असं नाही, तर अगदी रक्ताची नातीही एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकतात. या निवडणुकीमध्ये मुलगी वडिलांविरुद्ध लढते, वडील मुलाविरुद्ध लढतात, भाऊ भावाविरुद्ध लढतो, भाऊ बहिणीविरुद्ध लढतो, नवरा बायको विरुद्ध लढते किंवा बायको नवऱ्याविरुद्ध लढते, काका पुतण्याविरुद्ध लढतो. अशी अनेक नाती, घरातली नाती, एका घरात राहणारी नाती निवडणुकीच्या रंगणामध्ये एकमेकांच्या विरुद्ध दंड थोपटतात. नगरी नगरीच्या या भागामध्ये आपण याच विषयाला धरून महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये कुठल्या कुठल्या नात्यांमध्ये अशा लढती होत आहेत त्याबद्दल बोलणार आहोत. गडचिरोली जिल्ह्यात अशीच एक तिरंगी लढत होत आहे आणि विशेष म्हणजे हे तिघही एकाच घरातले आहेत. धर्मराव बाबा आत्राम हे गडचिरोलीतल्या अहेरी vidhansabha मतदारसंघातून सात पैकी चार वेळा विजयी झालेले आहेत. त्यांच्या विरुद्ध त्यांची मुलगी भाग्यश्री आत्राम ही देखील रिंगणात उतरलेली आहे आणि तिच्याशिवाय त्यांचा पुतण्या अमरीशराव आत्राम हे देखील काकांच्या विरोधात निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. बीड मतदारसंघामध्ये दोन चुलत भावांमध्ये लढत होत आहे आणि विशेष म्हणजे ही लढत sharad_pawar गट राष्ट्रवादी विरुद्ध ajit_pawar गट राष्ट्रवादी अशी ही काट्याची लढत आहे. या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर त्यांचे चुलत बंधू यांच्या समोर मोठं आव्हान उभं केलं आहे. अर्थात या दोघांना तिसऱ्या आघाडीचंही आव्हान आहेच. नांदेड जिल्ह्यातल्या लोहा मतदारसंघात बहीण भावामध्ये लढाई होत आहे. ajit_pawar गटाचे प्रतापराव चिखलीकर हे आपली बहीण आशाताई शिंदे यांच्या विरुद्ध मैदानात उतरलेले आहेत. आशाताई शिंदे या शेकापच्या उमेदवार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघामध्ये शेकापचे श्याम सुंदर शिंदे हे विजयी झाले होते आणि आता ही उमेदवारी आशाताई शिंदे यांना मिळालेली आहे. त्यामुळे अर्थातच आशाताई शिंदे यांचं आपल्या भावाविरुद्ध पारडं जड आहे असंच म्हणावं लागेल. आणखी एक वेगळा प्रकार या निवडणुकीत होत आहे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये तीन सख्खे भाऊ तीन वेगवेगळ्या मतदारसंघात आमदार होण्याच्या तयारीत आहेत. गावित कुटुंबातील हे तीन भाऊ म्हणजे डॉक्टर विजयकुमार गावित, राजेंद्र कुमार गावित आणि शरद गावित. हे तीनही गावित बंधू नंदुरबार जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवत आहेत. तर एकंदर कसा वाटला हा निवडणुकीचा अजब प्रकार की आपल्याच नात्यातली माणसं आपल्याच विरुद्ध उभी राहत आहेत?
या गोष्टीला एक दर्शक म्हणून आपण कसं पाहता हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. ठीक आहे, राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी मान्य असतात, पण आपल्या वडिलांविरुद्ध मुलीनं लढणं किंवा मुलीनं आपल्या वडिलांविरुद्ध रिंगणात उतरणं, भावानं सख्ख्या भावाच्या विरोधात उमेदवारी भरणं, काकानं पुतण्याच्या विरोधात, पुतण्यानं काकाच्या विरोधात, भावानं बहिणीच्या विरोधात अशा लढाया करणं योग्य आहे का? भले सत्ता आहे, पण सत्तेसाठी आपल्या स्वतःच्या नात्यांमध्ये अंतर येऊ द्यायचं का? हे सर्वसामान्यांना पडणारे प्रश्न असतात. एक दर्शक म्हणून तुम्हाला काय वाटतं की अशा प्रकारे लढती होणं योग्य आहे का? कारण कुठलीही लढाई म्हटलं की त्यात विजय आणि पराजय हे दोन्ही गोष्टी आल्या आणि ज्याचा विजय होतो तो निश्चित थोडासा आपण म्हणूया तोऱ्यात असतो आणि ज्याचा पराजय होतो तो दुःखी असतो, उदास असतो. याचे पडसाद त्यांच्या भविष्यातल्या नात्यावर पडू शकतात. तेव्हा या गोष्टीचा नक्कीच विचार व्हायला पाहिजे की आपल्या नात्यांमध्ये तरी निदान या सत्तेच्या खुर्चीसाठी दुरावा यायला नको. चला परत भेटू Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण_डहाळे.